घोडबंदर रोडवरील वाहतूक सुरळीत राहण्यासाठी सर्व यंत्रणा दक्ष महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पुन्हा घेतला कार्यवाहीचा आढावा. घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी समस्या सोडवण्यासंदर्भात तातडीची उपाययोजना करण्याबाबत सर्व प्राधिकरणाची बैठक पंधरा दिवसापूर्वी पार पडली होती. या पार्श्वभूमीवर गेल्या पंधरा दिवसात करण्यात आलेल्या कार्यवाहीचा आढावा घेण्यासाठी गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली महापालिकेत बैठक झाली. या बैठकीस पोलीस उपायुक्त वाहतूक पंकज शिरसाट, तिरुपती काकडे, उपनगर अभियंता विकास ढोले, घोडबंदरचे घोडबंदर रोडचे नोडल ऑफिसर आणि कार्यकारी अभियंता संजय कदम यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभाग, प्रादेशिक परिवहन विभाग, राज्य रस्ते विकास महामंडळ तसेच मेट्रोचे अधिकारी तसेच घोडबंदर रोड परिसरातील नागरिक उपस्थित होते. घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून महापालिका आणि इतर प्राधिकरणाची यंत्रणा सातत्याने कार्यरत असून काही प्रमाणात वाहतूक कोंडी कमी करण्यास मदत होत आहे व ही यंत्रणा पुढेही अधिक गतिमानाने काम करेल. या कामाची जबाबदारी ठाणे महानगरपालिकेसह मेट्रो प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, सार्वजनिक बांधकाम विभाग, वाहतूक विभाग हे सर्व समन्वयाने काम करत असून याबाबत महापालिका प्रशासन सातत्याने माहिती घेत आहे. तसेच नागरिकांकडून वेळोवेळी प्राप्त होणाऱ्या तक्रारींचा विचार करून त्या तातडीने सोडवण्याचीही कार्यवाही सुरू आहे. यासाठी महापालिका प्रशासनाच्या वतीने संबंधित प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त, कार्यकारी अभियंता, उपअभियंता हे देखील प्रत्यक्ष कामावर लक्ष ठेवून असल्याचे सौरभ आयुक्त राव यांनी या बैठकीत नमूद केले. घोडबंदर रोड अस्तित्वात असलेल्या उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूस रात्रीच्या वेळेस पुरेशा प्रमाणात प्रकाश उपलब्ध होईल या दृष्टिकोनातून लाईट्स बसवण्यात यावेत. तसेच रस्त्यावर तुटलेल्या अवस्थेत असलेली चेंबर्सची दुरुस्ती करणे, खड्डे तातडीने बुजवणे आदी मागण्या यावेळी उपस्थित नागरिकांकडून करण्यात आल्या. याबाबत संबंधित यंत्रणांना तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना आयुक्त सौरभ राव यांनी दिल्या.